नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाही कट करण्याची नवीन पद्धत सांगणार आहे. ही पद्धत एकदम सोपी आहे आणि परफेक्ट आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता ही बाही मी मोजून घेत आहे. तर ही बाही आहे साडे अकरा इंचाची. तर इथे मी साडे अकरा इंचावर मार्किंग करून घेणार आहे. तर बघा, इथे साडे अकरा इंच हे इथपर्यंत येते आणि त्यापुढे जितकी तुम्हाला शिलाई मार्जिन लागत असेल तितकी तुम्हाला घ्यायची आहे. तर मी इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे, म्हणजे पाव इंच इकडे शिलाईमध्ये जाण्यासाठी, इकडे पाव इंच शिलाईमध्ये जाण्यासाठी आणि समोर पाव इंच शिलाईमध्ये जाण्यासाठी. तर ही मी अस्तरची बाही दाखवत आहे. तुम्ही जर बिना अस्तरची बाही कट करत असाल तर जे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवलेले आहे त्यामध्ये पुन्हा एक इंच जास्त शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तर मी अस्तरची बाही कट करण्याची सांगत आहे. तर बघा, आता ही मार्किंग मी ओढून घेणार आहे. तर इथे बघा, साडे अकरा इंचाची बाही आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवलेले आहे, म्हणजे बारा इंच हे आपल्याला आखून घ्यायचे आहे. आता इथे बघा, आपल्याला काय करायचं आहे, ही जे फिटिंगची शिलाई आहे त्याच्या सरळ लाईनमध्ये आपल्याला असे उभी मोजून घ्यायची आहे. बघा, तर हे व्यवस्थित करायचं आहे. बघा, आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. तर हे येत आहे साडेसहा इंच. तर इथून साडेसहा इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे, म्हणजे ही फिटिंगची मार्किंग मिळणार आहे. तर बघा, ही साडेसहा इंचावर मार्किंग जी केलेली आहे ती लाईन मी ओढून घेतलेली आहे. आता उभी लाईनसुद्धा आपल्याला ओढून घ्यायची आहे आणि समोर दीड इंच शिलाई मार्जिनची लाईनसुद्धा आपल्याला ओढून घ्यायची आहे. ही झालेली आहे शिलाई मार्जिनची लाईन. तर बघा, याच्यासमोर अर्धा इंच शिलाई मार्जिनची लाईन ही सुद्धा मी ओढून घेणार आहे.
तर इथे मुंडाघेर मी मोजून घेणार आहे. वरती व्यवस्थित टेप ठेवायचा आहे आणि तो खालीपर्यंत मुंड्यापर्यंत असा मोजायचा आहे. तर मुंडाघेर आलेला आहे साडेसात इंच.
तर इथून जी फिटिंगची मार्किंग आहे तिथपर्यंत साडेसात इंचावर असा टेप फिरवत न्यायचा आहे. तर साडेसात इंच इथे आलेले आहे. तर इथे आता कॅप हाईट किती आलेली आहे ती मोजून घेणार आहे. तर बघा, साडेतीन इंच आणि एक पॉईंट शिल्लक अशी आपली कॅप हाईट आलेली आहे, किंवा पावणे चार इंचाला एक एक रेघ कमी इतकी आपली कॅप हाईट आलेली आहे. तर ही कॅप हाईट एकदम परफेक्ट आहे आणि तंतोतंत आहे. आता आकार कसा द्यायचा त्याची सुद्धा नवीन पद्धत मी सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या लवकर लक्षात येईल.
आता बघा इथे टेप ठेवायचा आहे आणि जिथे आपली कॅप हाईट आलेली आहे तिथपर्यंत असा टेप ठेवायचा आहे आणि हा टेप दुमत मारायचा आहे. इथे टेप दुमत मारलेला आहे, तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला याचा मध्य काढायचा आहे, टेप दुमत मारायचा आहे, इथे मार्किंग करायची आहे. आता वरती जी इथून इथपर्यंत आपण घेतले त्याचा सुद्धा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर बघा इथून इथपर्यंत, तर याचा सुद्धा मध्य काढायचा आहे. तर आपल्याला तीन पॉईंट मिळालेले आहे. आता काय करायचं आहे, वरती जे मार्किंग आहे त्याच्या वरच्या साईडला पाव इंचावर एक मार्किंग करायची आहे. मी इथे अंदाजे घेतली, तुम्ही मोजून घ्यायचं आहे पाव इंच वरती आणि खाली जे मार्किंग आहे त्याच्यासुद्धा पाव इंच खाली, म्हणजे पहिल्या मार्किंगच्या वरती पाव इंच आणि शेवटच्या मार्किंगच्या खालती पाव इंच अशी घ्यायची आहे. आता ही मार्किंग आपल्याला जोडून घ्यायची, ही मधात इथपर्यंत आणायची आहे आणि इथून अशी जोडून घ्यायची आहे. ही समोरची झाली शिलाई मार्जिन, ही लाईन अशी येणार आहे. आता काय करायचं आहे, मधातली मार्किंग आहे त्याच्या पाव इंच वरती मार्किंग करायची आहे. तर बघा ही मार्किंग अशी जोडत घ्यायची आहे. तर दोन आपल्याला अशी मागचा आकार आणि समोरचा आकार मिळालेला आहे. आता दंडघेर मोजायचा आहे. तर दंडघेर आपल्या ब्लाऊजचा मोजून घ्यायचा आहे. हा आहे पाच इंच, तर पाच इंचावर इथे मार्किंग करणार आहे. बघा इथे फिटिंगच्या मार्किंगपासून जर दंडघेराची मार्किंग आहे ती जोडायची आहे आणि दंडघेराला जितकी तुम्हाला शिलाई मार्जिन ठेवायची आहे, समजा दोन इंच ठेवायची आहे तर दोन इंच ठेवू शकता. तर ही मार्किंग अशी जोडायची आहे. फक्त एक लक्षात घ्यायचं आहे, हा आकार देताना थोडासा पाव इंच असा आतमध्ये द्यायचा आहे, म्हणजे बाहीचे इथे तुमच्या चोळ चुन्या येणार नाही. तर अशा पद्धतीने ही बाही तयार झालेली आहे. तर ही बाही एकदम परफेक्ट बसते आणि कट करायला एकदम सोपी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.